गेले 2-3 महिन्यांपासून ठाणे रेल्वे सॅटिस पुलाच्या जिन्यावरून असंख्य प्रवासी घसरून पडून दुखापत त्यांना होत आहे. याबाबत अनेक रेल्वे प्रवासी, स्थानिक रिक्षाचालक संघटनांच्या वतीने वारंवार ही बाब प्रशासन तसंच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून दिली. परंतु ठाणे महापालिका प्रशासनाने रेल्वे स्टेशन सॅटिस पूल जिन्याच्या डागडुजीसाठी नियोजन, रेल्वे स्टेशनला गर्दीचा सुट्टीचा दिवस, विद्युत कनेक्शनची व्यवस्था अशी कारणं सांगून वेळ लागेल असं सांगितलं होतं. परंतु रोज होणारे अपघात लक्षात घेऊन ज्येष्ठ नागरिक, महिला त्याचप्रमाणे इतरांनाही दुखापत होत होती. ही बाब गांभीर्याने घेऊन भाजप ठाणे उपाध्यक्ष राजेश मढवी यांनी रविवार दिनांक 9 मार्च 2025 रोजी स्वखर्चाने लेबर लावून हे डागडुजीचं काम पूर्ण केलं. याबाबत असंख्य रेल्वे प्रवासी तसंच स्थानिक रिक्षा युनियनच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले आहेत. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.